सध्याला आपल्याकडे फॅन्सी साडीचा मॉडेल सध्याला जास्त क्रेज चालू आहे. फॅन्सी मॉडेलमध्ये तुम्ही पाहू शकता एक सुंदर मटेरियलच्या कॉन्सेप्टमध्ये आपल्याला एक सुंदर डिझायनर पीस ब्रासोच्या फॅब्रिकमध्ये जो आहे तुम्हाला एक कलेक्शन मिळणार आहे. एकदम सुंदर डिझायनर पीस आहे. फॉल प्रिंटचा तुम्हाला जो आहे तो प्रॉपरली ह्याच्यावरती वर्क दिसणार आहे. बॉर्डर वाईज तुम्हाला कॉन्सेप्ट दिलेला आहे. सोबत सिरोस्की डायमंड तुम्हाला दिसतोय, थ्रेडवर्क कॉन्सेप्ट तुम्हाला दिसतोय. नमस्कार मित्रमंडळी, जय महाराष्ट्र. कसे आहात आपण? मी आपली कनक परत एकदा आपल्या मनापासून स्वागत आहे आपल्या आवडतं युट्यूब चॅनल Ajmera Fashion. तर मित्रांनो, मी ॲक्च्युली तुम्हाला काय सांगू मला ते कळत नाहीये. ॲक्च्युली कसं आहे माहिती का, सध्याला आपल्याकडे फॅन्सी साडीचा मॉडेल सध्याला जास्त क्रेज चालू आहे. कारण की काही बहुतांश कस्टमर्स मला असे कॉमेंट्स केलेले आहेत की मॅम काही फॅन्सी साडीमध्ये कलेक्शन दाखवा, कारण की आम्ही आम्हाला मॉडेलिंगसाठी हवं आहे आणि आम्हाला काही असे कलेक्शन्स हवे जे आम्हाला शूटिंग पर्पजसाठी हवे आणि अशा प्रकारचे काही ट्रेडिशनल कलेक्शन दाखवा. तर मी त्यांच्यासाठीच नव्हे तर मित्रांनो तुमच्यासाठीही मी कलेक्शन दाखवते, कारण की जर तुम्हाला तुमच्या शूटिंग पर्पजसाठी पाहिजे अशा फॅन्सी कलेक्शन तुम्ही घेऊ शकता. आणखी एक गोष्ट पण घेऊ शकता, पण एक गोष्ट लक्षात ठेवायचं आहे की सगळ्या कलेक्शन आपल्याला सेट टू सेट घ्यावं लागेल. आपण सिंगल पीसेस डिमांड करत नाहीये. बिझनेस पर्पजसाठी आम्ही कलेक्शन देतोय. ठीक आहे, ज्यांना बिझनेस सुरुवात करायचा आहे, ज्यांना रनिंग बिझनेस बिगनर्स आहेत, बिझनेस करण्याचा विचार करतायत किंवा ऑलरेडी ज्यांचा बिझनेस आहे, तर अशा व्यक्ती जे आहे तो अशा फॅन्सी साडीजमध्ये जो आपला पैसा इन्व्हेस्ट करू शकतो. कारण की अशा प्रकारचे कलेक्शन सर्वात जास्त मार्केटमध्ये हेवी ट्रेंडिंगमध्ये चालणारे कलेक्शन्स आहेत. जर तुम्हाला बिझनेस पर्पजसाठी कलेक्शन पाहिजे घेऊ शकता, जर तुम्हाला शूटिंग पर्पजसाठी पाहिजे घेऊ शकता. पण एक गोष्ट लक्षात ठेवायचं आहे की तुम्हाला सगळ्या कलेक्शन बल्क क्वांटिटीमध्ये परचेस करावं लागेल. इथे येऊन तुम्ही कितीही परचेसिंग करू शकता. ऑनलाईन ऑर्डर जर मागवायचं असेल तर मिनिमम तुम्हाला वीस हजार प्लस ट्वेंटी थाउजंड प्लस तुम्हाला तुमचा अमाऊंट लावणं गरजेचं आहे जर तुम्ही ऑनलाईन ऑर्डर मागत असाल. कारण की फ्रेंड्स आपला कसं आहे, कुरिअरचा सर्व्हिस नसल्या कारणानं आपल्या ट्रान्सपोर्टेशनचा सर्व्हिस आहे, हो की नाही. तर ट्रान्सपोर्टेशनच्या सर्व्हिसमध्ये मिनिमम त्याचे एक रिक्वायरमेंट रूल्स असतात की तीस ते चाळीस किलोचा पार्सल बनेल तसं आपल्याला ऑनलाईन ऑर्डर द्यावं लागेल. तर मिनिमम अप्रॉक्सली अमाऊंटची जर मी गोष्ट करू, जर तुम्हाला समजेल तसं त्या गोष्टीत मी सांगते की वीस हजार प्लस ट्वेंटी थाउजंड प्लस तुम्हाला जो आहे अमाऊंट कंपल्सरी लावणं गरजेचं आहे. तर चला आता आपण ज्या गोष्टीसाठी हे व्हिडिओ सुरुवात केले त्या गोष्टीकडे आपण सीधा वळूयात. सर्वप्रथम मी आपल्यासाठी काही फॅन्सी साडीचे कॅटलॉग साडी कलेक्शन आणलेले, एक एकदम सुंदर कलेक्शन मिळणार आहे. कॅटलॉग साडी कशा पद्धतीने राहणार आहे ते दुःख ते सुद्धा मी तुम्हाला दाखवेन. पण आता सध्याला जी साडी मी तुमच्यासाठी ओपन केलेली आहे ना फॅन्सी मॉडेलमध्ये, तुम्ही पाहू शकता एक सुंदर मटेरियलच्या कॉन्सेप्टमध्ये आपल्याला एक सुंदर डिझायनर पीस ब्रासोच्या फॅब्रिकमध्ये जो आहे तुम्हाला कलेक्शन मिळणार आहे. जसं की मित्रांनो माहीतच असेल ना की ब्रासो साडीची सर्वात जास्त हेवी डिमांड आहे या उन्हाळ्याच्या सीझनमध्ये. कॉटनच्या व्यतिरिक्त आपल्याला अशा प्रकारची कलेक्शन सुद्धा तुम्ही जो तुमच्या बिझनेसमध्ये ॲड ऑन करू शकता. नेक्स्ट कलेक्शन मी तुमच्यासाठी आणलेली आहे, पाहू शकता किती सुंदर डिझायनर पीस आहे. लाईट वेट मटेरियल राहणार आहे, पण फॅब्रिक मात्र ब्रासो मटेरियल पाहू शकता.
एकदम सुंदर डिझायनर पीस आहे. फॉल प्रिंटचा तुम्हाला जो आहे तो प्रॉपरली ह्याच्यावरती वर्क दिसणार आहे. सोबत असं गोष्ट सांगू ना मित्रांनो की जसं तुम्ही स्टार्टिंगपासून स्टार्टिंगच मी म्हणलं होतं की शूटिंग पर्पजसाठी तुम्हाला कलेक्शन पाहिजे होतं म्हणून एकाने मला मेसेज केलेला, तर मी त्यांच्यासाठी हे कलेक्शन आणलेली आहे. जरुरी नाही की मी त्यांच्यासाठीच व्हिडिओ बनवते मित्रांनो, तुमच्यासाठीही मी व्हिडिओ बनवते, जेणेकरून ज्यांना बिझनेस सुरुवात करायचं आहे अशा फॅन्सी साडीज ठेवून, तर हा व्हिडिओ त्यांच्यासाठी खूप हेल्पफुल होईल. आणि शेअर करा तुमच्या फॅमिली फ्रेंड्सना हा व्हिडिओ, जेणेकरून ज्यांना बिझनेस सुरुवात करायचा आहे किंवा आता विचार करता बिझनेस सुरुवात करण्याचा, तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आणि आपला Ajmera Fashion खूप मदतगार होणार आहे. नेक्स्ट कलेक्शन मी आपल्यासाठी आणलेली आहे पेस्टल कलर कॉम्बिनेशनमध्ये प्युअर शिफॉन मटेरियलचा कॉम्बिनेशन कलेक्शन. तुम्ही पाहू शकता बॉर्डर बॉर्डर वाईज तुम्हाला कॉन्सेप्ट दिलेला आहे. सोबत सिरोस्की डायमंड तुम्हाला दिसतोय, थ्रेडवर्क कॉन्सेप्ट तुम्हाला दिसतोय. ऑल ओव्हर साडीजमध्ये प्रिंट हे खूप सुंदर प्रिंट दिलेलं आहे. आणि ही जी साडी आहे ना मित्रांनो, खूप म्हणजे खूप लाईट वेट आणि खूप सॉफ्ट मटेरियलमध्ये जो तुम्हाला ही साडी मिळणार आहे. आणखी एक गोष्ट, सेट वाईज कशा पद्धतीने राहणार आहे ते मी तुम्हाला एक्सप्लेन करायचं होतं, तर ही सुद्धा साडी मी तुम्हाला दाखवणार आहे, पण सर्वप्रथम मी आपल्याला सेट वाईज दाखवायचं होतं मला. प्रत्येक कॅटलॉगचा साडीचा पॅकेजिंग जो आहे तुम्हाला अशा पद्धतीने भेटणार हो का. तर आता मी तुम्हाला साडी जो आहे तो ओपन करून दाखवते. हे फर्स्ट आपला कॅटलॉग राहणार आहे बरं का. कॅटलॉगचं नाव आहे ऑलिव्हिया. हो, इथे पाहू शकता कॅटलॉगचं नाव आपल्याला मिळणार. इथे आपला अजमेरा फॅशनचा ओन लोगो आहे, कारण की आपला Ajmera Fashion एक रिअल मॅन्युफॅक्चरर असल्या कारणानं आपण हे सगळ्या कलेक्शन तुम्हाला जो दाखवतो ते फॅक्टरी रेटमध्ये दाखवतो. आणखी गोष्ट मित्रांनो, पुढच्या व्हिडिओमध्ये मी काय करेन तुम्हाला की एक फॅक्टरी दाखवेन, की बहुतांश लोक मला सारखं विचारतायत की मॅम आम्हाला फॅक्टरी बघायचं आहे, तर नक्कीच आम्ही तुम्हाला फॅक्टरी दाखवू, कशा पद्धतीनं माल बनतं, कशा पद्धतीनं ते धागामध्ये पूर्ण मशिनरीमध्ये काम होतं, किती या साड्या वगैरे निघून येतात, की त्याची पूर्ण प्रोसिजर काय आहे ते तुम्हाला मी नक्कीच व्हिडिओमध्ये दाखवेन. तर तुम्ही पाहू शकता कॅटलॉग साडीजमध्ये एक सुंदर लास्ट पेज मी ओपन केलेली आहे. ह्याच्यामध्ये तुम्हाला चार पीसेस मिळणार आहे बरं का. ह्याच्यामधले मी तुम्हाला जे वरची साडी दाखवते हे पाहू शकता. हे जे साडी तुम्ही इथं पाहताय as it is same sari तुम्ही इथं पाहताय. चला मी तुम्हाला डेमो दाखवते, जसे की तुम्हाला समजेल की कुठली साडी मी ओपन केलेली आहे. पाहू शकता. हेही माझं दाखवायचं हेतू काय आहे, बहुतांश लोक असे जे पाहता तुम्ही ते कस्टमर्स आलेले आहेत, विजी पर्चेसिंग करतायत, तर बहुतांश लोक काय करतात की सुरतला एवढं लांब येणं त्यांना जमत नाही. तर दुसरं ऑप्शन काय देतात की ऑनलाईन ऑर्डर, हो की नाही. ऑनलाईन ऑर्डरमध्ये काय करू शकता तुम्ही, अशा प्रकारचे जे आम्ही तुम्हाला फोटोज पाठवतो ना, जो कलेक्शन तुम्ही फोटोजमध्ये पाहता तोच कलेक्शन आम्ही जो तुम्हाला रिअलमध्ये पाठवतो, जेणेकरून तुम्ही जे ऑनलाईन ऑर्डर करायचा विचार करताना बेधडकपणे ऑनलाईन ऑर्डर करू शकता आणि न घाबरता करू शकता. तसे तर कलेक्शन्स आपल्याकडे भरपूर आहे, तुम्ही पाहू शकता, पण हे सगळ्या कलेक्शन्स आपण एका व्हिडिओमध्ये नाही दाखवू शकणार. अजून काही माहिती हवी असेल प्रोडक्टबद्दल, कलेक्शनबद्दल, हे सगळ्या माहिती तुम्हाला स्क्रीनवरती नंबर्स आहे, तिथे कॉन्टॅक्ट करून तुम्ही संपूर्ण माहिती घेऊ शकता. तर मित्रांनो कसा वाटला कलेक्शन नक्कीच मला कॉमेंट सेक्शनमध्ये सांगा बरं का. आपण भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. जय महाराष्ट्र.